विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये झालेला पेपर क्रमांक दोन यामधील आपण तृ- तृतीय भाषा इंग्रजी या विषयाचे एक ते पंचवीस प्रश्न अचूक उत्तरांच्या स्पष्टीकरणासह घेऊन आलेला आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही E-Study या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरच्या बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. प्रश्न पहिला पाहूया. Question number one to question three. Read the passage carefully and answer the following question. या ठिकाणी उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि काळजीपूर्वक त्याची उत्तरं सोडवायची आहे. पहिला प्रश्न पहा, question one, who was thirsty? म्हणजे या ठिकाणी कोण तहानलेला आहे असं विचारलेलं आहे. पहिलेच जे वाक्य आहे, a crow was very thirsty. Crow म्हणजे कावळा. Option number two crow. Question two पहा काय विचारलेला आहे. Select the correct option and complete the sentence. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे. The crow flew to a garden. Option number one, in search of water. पाण्याच्या शोधामध्ये तो बागेमध्ये भटकत होता. हे सेंटेन्स वरील पॅसेजमध्ये आलेलं आहे. Question number three, what did the crow put into the pot? म्हणजे कावळ्याने त्या पॉटमध्ये काय टाकलेलं आहे? Option number three, pebbles. Question number four पहा, if dogs bark, हा कुत्र्याचा आवाज आहे, कुत्रा भुंकतोय, तर या ठिकाणी then bears, bears म्हणजे अस्वल, त्या अस्वलाचा जो आवाज आहे, sound of animals snore. Option number one. Question number five, select the correct option and solve the puzzle. आता योग्य पर्याय निवडून आपल्याला पझल म्हणजे कोडे सोडवायचं आहे. आपल्याला कोडे दिलेले पहा या ठिकाणी T U R T L E. आता या ठिकाणी एक शब्द तयार होतोय turtle, T U R T L E. म्हणजे या ठिकाणी पहिलं अक्षर आपल्याला ई घ्यावं लागणार. पर्यायामध्ये पहा ई कुठे आहे, सुरुवातीला ई ऑप्शन नंबर चार मध्ये आहे. या ठिकाणी ई टाकलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एच दिलेला आहे, म्हणजे पुढचा शब्द तयार होतोय E L E P H. या ठिकाणी एच आहे, शब्द तयार होतोय ए एन टी म्हणजे इलेफंट. त्यानंतर पहा आणखीन एक शब्द आहे H O R S E, horse म्हणजे घोडा. आणि एक उभा शब्द आणखीन एक तयार होतोय स्क्वॅरल म्हणजे खार, म्हणजे option number four correct option.
क्वेश्चन नंबर सिक्स पहा. Select the correct alternative and fill in the box. योग्य पर्याय निवडून चौकटीमध्ये आपल्याला लिहायचं. या ठिकाणी मध्यभागी डायरेक्शन दिलेलं आहे. डायरेक्शन म्हणजे दिशा, या मुख्य दिशा आहेत. नॉर्थ म्हणजे उत्तर, ईस्ट ईस्ट म्हणजे पूर्व, वेस्ट म्हणजे पश्चिम. आता या ठिकाणी खालची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा म्हणजे साऊथ, ऑप्शन नंबर टू. प्रश्न क्रमांक सात पहा. Question number seven, select the correct option and complete the sentence. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे. Complete the sentence. I will give it back to you. आता या ठिकाणी I will give it, मी तुला पुन्हा परत देईल. हे पण कधी? I will give it back to you म्हणजे या ठिकाणी विल हे भविष्य काळामध्ये आहे, त्यामुळे option number three tomorrow. Yesterday म्हणजे काल, लास्ट वीक म्हणजे मागच्या आठवड्यात किंवा मागील आठवड्यात, लॉंग लॉंग अगो म्हणजे खूप वर्षापूर्वी, हे चुकीचं आहे. टुमारो म्हणजे उद्या, मी तुला ती उद्या वस्तू परत देईन. क्वेश्चन नंबर एट पहा. Choose the correct request from the, म्हणजे खाली दिलेल्या रिक्वेस्ट म्हणजे विनंती असलेला पर्याय निवडायचा आहे. My friend forgot his pen. Forgot म्हणजे विसरणे. माझा मित्र पेन विसरलेला आहे. Then he said, तर तो काय म्हणेल? विनंती करताना त्याच्याजवळ जर पेन नसेल तर आपल्याला पेन मागताना तो म्हणेल please give me your pen, option number one. Request करताना प्लीज हा शब्द ज्या ठिकाणी आहे ते आपल्याला वाक्य निवडायचं आहे. विनंती करताना आपण कृपया हा शब्द वापरतो, त्यामुळे please give me your pen. Question number nine पहा. Select the correct option. योग्य पर्याय निवडायचा आहे. We should cover our mouth. We should cover our mouth. Mouth म्हणजे तोंड. व्हेन आपण आपलं तोंड केव्हा कव्हर करणे म्हणजे झाकणे. आपण हे केव्हा झाकणायचं? When we share, हे चुकीचं आहे. क्रॉल, स्नीज. स्नीज म्हणजे शिंकणे. जेव्हा आपण शिंकतो किंवा खोकतो त्यावेळेस आपण आपलं तोंड काय केलं पाहिजे? झाकलं पाहिजे. Option number three. Question number ten, look at the given picture and choose the correct conversation. जे चित्र आहे पहा, चित्रामध्ये आपल्याला निरीक्षण करून त्याच्यामधला योग्य संभाषण निवडायचं आहे. या ठिकाणी काहीतरी तव्यावरती फ्राय करत आहे, रोस्ट करत आहे. त्यामुळे पहा.
एक नंबरचा जो पर्याय आहे ए आणि बी मधला जे कन्व्हर्सेशन आहे, गिव्ह मी टोमॅटोज, या ठिकाणी टोमॅटो कुठे दिसत नाही त्यामुळे हा बाद आहे. Do you like roasted corn cobs, या ठिकाणी हे मकाचे कणस आहेत, कॉर्न आहे आणि रोस्ट करत आहे म्हणजे त्याला भाजीत आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हा करेक्ट ऑप्शन असलेला पर्याय आहे. ओहो I love them म्हणजे या ठिकाणी ए आणि बी मधला जो संवाद आहे ते चित्रावर आधारलेला आहे. अकरा नंबरचा प्रश्न पहा, सिलेक्ट the correct option, योग्य पर्याय निवडा. Keep your hands, keep your hands on your, keep म्हणजे ठेवणे, आपले जे हात आहेत ते कुठे पहा, waist. Option number four, waist म्हणजे कंबर, तुमचे हात काय करा कमरेवर ठेवा. Twelve, question number twelve, find the odd pair, चुकीची जोडी आपल्याला निवडायची आहे. ऑगस्ट सप्टेंबर, ऑगस्ट नंतर पहा सप्टेंबर येतोय, ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर येतोय, एप्रिल नंतर मे, जून नंतर पहा या ठिकाणी ऑगस्ट दिलेला आहे, जून नंतर जुलै पाहिजे. ऑप्शन नंबर फोर जो आहे हा ऑड आहे, वेगळा आहे. Question number thirteen, find out the odd term, वेगळा गट आपल्याला खाली दिलेल्या चार पर्यायातून ओळखायचा आहे. पहा हा हे जे शब्द आहेत थाय, डिअर, थ्यूज, ऑक्सन, हे पहा सिंग्युलर आणि प्लुरल, एकवचन आणि अनेकवचन. थाय हे सिंग्युलर आहे, त्याचं अनेकवचन थायस होतं. डिअर या शब्दाचं अनेकवचन डिअरच राहतं, म्हणजे डिअर हे अनेकवचन आहे. ऑक्स शब्दाचं ऑक्स हा सिंग्युलर आहे आणि त्याचं अनेकवचन ऑक्झन, आणि थ्यू हे अनेकवचन आहे, थ्यूचं थ्यू हा सिंग्युलर आहे आणि हे प्लुरल आहे. ज्या ठिकाणी हे प्लुरल आहे, डिअर हे प्लुरल आहे, ऑक्सन हे प्लुरल आहे, तर हे थाय हा काय हे सिंग्युलर आहे. ऑप्शन नंबर हा वन हा वेगळा ठरतो, त्यामुळे तो हो ऑड टर्म आहे. चौदा नंबरचा प्रश्न पहा, select the correct option and complete the sentence. Isha eat fruits, Isha doesn't eat fruits. पहा डझंट प्रत्येक पर्यायामध्ये डझंट शब्द आहे, फक्त त्याची मांडणी पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. यानंतर या ठिकाणी अपोस्ट्रोफ बरोबर दिलेला आहे, म्हणजे Isha doesn't Eat fruits. Question number fifteen, select the correct option and complete the sentence. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. We go by auto rickshaw. तर ॲटो हे पहा या ठिकाणी ॲन हे आर्टिकल येईल, ॲन ऑटो रिक्षा, कारण या ठिकाणी ए ई I O U या अक्षराच्या अगोदर ॲन हे आर्टिकल येतं, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री. सोळा नंबरचा प्रश्न बघा. Find the odd group. गट दिलेले आहेत, त्यातला वेगळा गट आपल्याला निवडायचा आहे. किंग, रिंग, थिंग, सिंग हे रायमिंग वर्ड्स आहेत आणि हा गट योग्य आहे. टॉल, फॉल, बॉल, कॉल हे सुद्धा योग्य आहे. कीप, पीप, सीप, जीप हा सुद्धा रायमिंगचा गट बरोबर आहे. गेट, वेट, not या ठिकाणी नॉट हा वेगळा आलेला आहे आणि लेट, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर जो हा जो ग्रुप आहे तो वेगळा आहे, वेगळा गट, पर्याय क्रमांक चार. Question number sixteen, select the correct punctuation mark for the given sentence. Does she go to school? या ठिकाणी डजने सुरू झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी क्वेश्चन मार्क पाहिजे. ऑप्शन नंबर थ्री, ती शाळेला जात आहे का? Option number three question mark या ठिकाणी शेवटी पाहिजे, विरामचिन्ह. क्वेश्चन नंबर एटीन पहा. ऍडव्हर्टाईज दिलेली आहे, जाहिरात. Mahasale sari and kurti offer, buy one get three, rupees one thousand only. The special offer is the special offer is buy one get three, म्हणजे एक खरेदी करा तीन मिळवा, या पद्धतीची ती ऍडव्हर्टाइजमेंट आहे. Question number nineteen, choose the correct sentence showing proper position of comma. या ठिकाणी प्रॉपर पोझिशन मास्टर नंतर इथं कॉमा पाहिजे, त्यामुळे हे चुकीचं आहे. इथे एक कॉमा पाहिजे होता, कॉन नंतर कॉमा नको आहे, त्यामुळे हे चुकीचं आहे. मास्टर इथं कॉमा बरोबर दिलेला आहे. Master master have pity on me, option number तीन मध्ये योग्य दिलेलं आहे, इथं कॉमा नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हा चुकीचा आहे. Proper position of comma is shown in option number three. Question number twenty, solve the riddle. हे कोडं आहे, ते सोडायचं आहे आपल्याला. I use scissors, Caesar म्हणजे कात्री.
I use a needle. Needle म्हणजे सुई, म्हणजे मी कात्री वापरतो, मी सुई वापरतो. अँड थ्रेड, थ्रेड म्हणजे दोरा, मी दोरा वापरतो. I make clothes म्हणजे मी कपडे शिवतो. From cloth. Who am I? तर मी कोण? A tailor. Option number one, tailor. Question number twenty one, find the correct word to complete the given diagram. या ठिकाणी विशेषण दिलेले आहे beautifully, nearly, neatly, daily, carefully. पहा, रन धावणे हे ब्युटिफुली होऊ शकणार नाही. राईट म्हणजे लिहिणे. आता लिहिणे ना सुंदर लिहिणे, चांगलं, नीट नीटली म्हणजे चांगलं लिहिणे, डेली म्हणजे दररोज लिहिणे, केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक लिहिणे. त्यामुळे ऑप्शन नंबर टू हे जे क्रियापद आहे त्याला करेक्ट वर्ड मॅच होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी राईट असा शब्द पाहिजे. Write beautifully, write neatly, write daily, write carefully. Option number two. Question number twenty two, where should be the exclamation mark? Exclamation mark म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. In the given sentence. Select the correct option. पहा, गुड मॉर्निंग कोंडिबा, इथे उद्गारवाचक चिन्ह जे आहे कोंडिबाच्या नंतर पाहिजे शेवटी. पहा, आणि इथं कॉमा पाहिजे. गुड मॉर्निंग कोंडिबा, आता कोंडिबाच्या नंतर एक्सक्लेमेशन मार्क्स पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आफ्टर मॉर्निंग म्हणत आफ्टर मॉर्निंग नंतर कॉमा पाहिजे, त्यामुळे हे होणार नाही. आफ्टर गुड हे होणार नाही. बिफोर कोंडिबा, कोंडिबाच्या अगोदर कॉमा, म्हणजे आफ्टर कोंडिबा या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्क पाहिजे. Option number four, after Kondiba. Question number twenty three, choose the correct option. Many many happy returns of the day. This message is about many many happy returns of the day. This message is about birthday. Option number three. Question number twenty two, select the correct alternative. योग्य पर्याय निवडा. ॲज येलो ॲज, येलो म्हणजे पिवळा. आता पिवळा कोणासारखा पिवळा? तर टर्मरिक, हळद, हळदीसारखा पिवळा. As yellow as turmeric. Option number three. Last question twenty five, find the odd group. वेगळा गट निवडायचा आहे. सिमेंट, सिटी, सर्कस, सेंटर हे जे चारही शब्द आहेत सगळ्यांची सुरुवात स या अक्षराने झालेली आहे. म्हणजे उच्चार जो आहे त्याचा सिमेंट, सिटी, सर्कस, सेंटर. दुसरा जो आहे ग्रुप, गुड, गेट, ग्राउंड म्हणजे ग हे अक्षर त्याच्यामध्ये उच्चार आलेला आहे. ब्राऊन, बकेट, ब्लॅक, ब्रिंजल बने सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पहा, option number four kite, kangaroo, no आणि किंग. पहा, या ठिकाणी तीन अक्षर जे आहेत त्याची सुरुवात क ने झालेली आहे आणि हे नो जे अक्षर आहे याचा उच्चार नो होतोय आणि के ने जरी सुरुवात झाली असली तर के हे सायलेंट लेटर आहे, त्यामुळे त्याचा उच्चार होत नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हा ऑड आहे, वेगळा आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.